नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे Grace sunshine ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत घटस्थापनेचा मुहूर्त तिथी व पूजा कशा पद्धतीने केली पाहिजे. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्री उत्सव 2025 घटस्थापना कशी करावी पहा. तर शास्त्रोक्त पद्धतीने कशा प्रकारे देवीचे घट बसवावे. नवरात्रोत्सव 22 सप्टेंबरपासून सुरू होत आहे. नवरात्रीत 9 दिवस देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. हा उत्सव आदिशक्ती नवदुर्गाला समर्पित असते. नवरात्रीचे व्रत आणि पूजा करून देवीची नवरात्र साजरी केली जाते. नवरात्रीत घटस्थापना करण्याची देखील पद्धत आहे. ही घटस्थापना नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी केली जाते. त्यामुळे पाहूयात शास्त्रोक्त पद्धतीने देवीचे घट कसे बसवावेत. नवरात्र म्हटलं की देवीची घटस्थापना करण्यात येते. नवरात्रोत्सव हा देवी दुर्गाच्या नावारूपानं समर्पित असतो. या 9 दिवसांच्या काळात देवीची विविध विधिवत पूजा आणि व्रत केले जातात. तसेच नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी घटस्थापना केली जाते. घटस्थापनेच्या विधीचे नवरात्रात विशेष महत्त्व आहे. अनेक जण आपल्या घरात आपल्या कुलदेवीचे घट बसवतात. प्रत्येकाची पद्धत आणि परंपरा ही वेगळी असली तरी घटस्थापनेची शास्त्रयुक्त पूजा विधी ही जवळपास सारखीच असते. यंदा नवरात्री 22 सप्टेंबर पासून सुरू होत आहे. त्यामुळे नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी घटस्थापना देखील करण्यात येईल. अनेकांना घटस्थापनेची योग्य पद्धत माहिती नसते. त्यामुळे आज आपण पाहूयात यंदा नवरात्रीत घटस्थापना कशी व कोणत्या मुहूर्तावर करावी. आपण आता पाहूयात घटस्थापनेची पद्धत. घटस्थापना पूजा साहित्य. घटस्थापनेच्या पूजेत फार कमी साहित्य लागते. प्रत्येकजण आपल्या पद्धतीनुसार हे साहित्य कमी जास्त करू शकते. सर्वात प्रथम म्हणजे ज्यामध्ये घट बसवायचे आहेत त्यासाठी परडी आणावी. काही जण मातीच्या भांड्यात घट बसवतात. त्यांनी मातीचे भांडे किंवा कलश आणावा.
विड्याची पाने, लाल धागा, 7 प्रकारचे धान्य, तांदूळ, सुपारी, विडा, 5 फळे, नारळ, तांब्याचा कलश, चौरंग, लाल वस्त्र, फुले, हार, दिवा, अगरबत्ती, धूप व रांगोळी अशा प्रकारे साहित्य आपणास लागते. घटस्थापनेची पद्धत. चौरंगावर नवीन लाल वस्त्र अंथरावे, त्यावर विड्याची पाने ठेवून आपले देव मांडावे. मग बाजूला परातीत तांदूळ ठेवून त्यावर तांब्याचा कलश ठेवावा. कलशात एक नाणे टाकून त्यावर विड्याच्या पानांमध्ये नारळ ठेवावा. कलशाला हळदी कुंकू लावावे. त्यानंतर घटस्थापनेसाठी परडीत माती घ्यावी. माती 7 प्रकारची धान्य पेरावे. त्यावर मातीचा कलश ठेवावा. कलशात पाणी घालावे, त्यात नाणे टाकावे, तांदूळ घालावे. मग त्यावर विड्याची पाने लावून त्यात नारळ ठेवावा. नारळाला हळदी कुंकू लावावे. कलशाला लाल धागा बांधावा. लाल धाग्याला विड्याची 9 पाने लावून माळ तयार करावी व ती घटाला पहिल्या दिवशी बांधावी. हा घट देवीसमोर बसवावा. त्यानंतर देवीला हार, फुले अर्पण करून धूप, दीप, अगरबत्ती लावून देवीची पूजा करावी. शेवटी नैवेद्य दाखवून देवीची आरती करावी. तर आता आपण पाहूया घटस्थापनेचा शुभ मुहूर्त. सोमवारी 22 सप्टेंबर 2025 सकाळी 6:09 वाजेपासून ते सकाळी 8:06 वाजेपर्यंत आहे. अभिजित मुहूर्त सकाळी 11 ते 49 वाजेपासून ते दुपारी 12:38 वाजेपर्यंत या काळात तुम्ही घटस्थापना करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.